मस्त झालाय वरीचा सांजा बघा, मऊ लुसलुशीत झालेला आहे अगदी. एकदा केलात आणि खाल्लात ना तर तुम्ही म्हणाल हे असेच पदार्थ आपण करून खाऊया. टेन्शन नाही, झटपट होतो, वेळ वेळ पण लागत नाही असं.
होय.
आणि गुळाचा पदार्थ आहे.
होय, साखर पण नाही वापरलेली आहे, एकदम पौष्टिक.
हा, होय. नमस्कार, आषाढी एकादशीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि एकादशी निमित्त आज मी तुम्हाला ना वरीचा सांजा करून दाखवणार आहे, ते पण गूळ खोबरं टाकून इतका भारी आणि चविष्ट लागतो ना, आज मी तुम्हाला करून दाखवते. आणि ह्या एकादशीला, ह्या उपवासाला तुम्ही हा वरीचा सांजा नक्की करून बघा, इतका चविष्ट भारी. त्यासाठी साहित्य बघा, इथे मी हे एक वाटी वरी तांदूळ घेतलेत आहे, पाऊण वाटी गूळ घेतलाय. आणि गूळ पण आपल्याला असं किसून घ्यायचा आहे चांगला, हा सुरीन असा किसून घ्यायचा पातळ. हे बघा, गट्टे वगैरे असे ठेवायचे नाही. अर्धी वाटी तूप घेतलाय आणि पाव वाटी ओलं खोबरं घेतलंय. पाव वाटीपेक्षा कमी घेतलात ना तरी पण चालेल. वेलची पावडर, मीठ आणि हे बदाम, काजू आणि मनुका असं घेतलं. एवढंच साहित्य आहे बघा. आणि पाणी लागणार आहे आपल्याला. आता हे वरी तांदूळ मी ना पुसून घेतले आहेत चांगले, सुती कपड्यान पुसून घ्यायचे. कढई ठेवली आहे तापत. आणि आता आपल्याला हे वरी तांदूळ असे एक चमचा तूप टाकून भाजून घ्यायचे आहेत खमंग अगदी मस्त. वरी तांदूळ आपण असे भाजून घेतलेत ना चांगले की शिरा पण अगदी मस्त फुलतो चांगला मग.
आणि चवीला पण चांगला लागतो.
हा, कढई तापली आहे, गॅस आपल्याला कमीच करायचा आहे. आणि एक चमचा तूप टाकायचं, असं थोडं टाकायचं आणखीन.
म्हणजे जे आपण सांजा करण्यासाठी अर्धी वाटी तूप घेतलेलं ना, त्यातलाच एक चमचा तूप आपल्याला भाजण्यासाठी घ्यायचं आहे.
हा, घ्यायचं. आणि हे वरी तांदूळ हे बघा, गॅस कमीच करायचा, कमी गॅस करून आपल्याला हे तांदूळ वरीचे भाजून घ्यायचे. वरी तांदूळ आहेत ना भाजलेले ओळखतात, म्हणजे कसे ते फुलतात ना हवे.
होय, छान फुलतात ते.
हा, आणि इतका भारी लागतो ना, गुळाची नी चवच चांगली नाही हवे.
मस्त गुळ खोबऱ्यान बघा चवच भारी लागते.
हा, चवच भारी लागते. एकदा केलात ना तुम्ही की सारखा सारखा मग तोच बनवाल.
होय, म्हणजे इतर उपवासाचे पदार्थ तुम्ही बनवून खाणारच नाही, असा सांजाच बनवून खाल.
हा हा. आणि हे वरीचे तांदूळ आहेत ना, वरी तांदूळ ना काय काय जण उपवासाला खात पण नाही, काय जण खातात असं.
खातात. होय, काही ठिकाणी चालत नाहीत वरी तांदूळ.
हा, पण त्यांच्यासाठी पण मी तुम्हाला रेसिपी दाखवलेली आहे का, करून बघा.
होय, उपवासाचे भरपूर सारे पदार्थ आपल्या चॅनलवरती आहेत.
हा, केलेले आहेत ते तुम्ही नक्की बघा.
होय.
वरी तांदूळ बघा असे मस्त भाजून घेतलेत आहेत, चांगले असे फुललेत आहे न करपवता. असे आपण गॅस कमी करून असे फुलवून घ्यायचे मस्त.
कढई ठेवली आहे बघा. त्यासाठी तुम्हाला पाण्याचं माप सांगते. एक वाटी वरी तांदूळ घेतले आहेत ना, त्याच्यासाठी आपल्याला अडीच वाट्या पाणी लागणार आहे.
या प्रमाणात ना अगदी परफेक्ट सांजा तयार होतो. हा,
हा तयार होतो अगदी. हे बघा
एक वाटी तांदूळ, अडीच वाट्या पाणी.
पाणी, आणि परत हे अर्धी वाटी पाणी. हे बघा असं अडीच वाट्या पाणी घेतलंय. झाकण ठेवायचं आहे आणि या पाण्याला उकळ काढून घ्यायची चांगली. म्हणजे पाण्याला उकळ आली आहे. गॅस आपल्याला थोडा कमी करायचा हा टाकताना, कसे मग चट्टे अंगावर उडतात ना मग, म्हणून गॅस कमी करायचं.
होय
आणि आता आपल्याला ह्याच्यात ना गोडाचा पदार्थ आहे पण चिमूटभर मीठ टाकायचं. हे बघा मी किती घेतलंय बघा एका वाटीसाठी. असं चिमूटभर आपल्याला असं मीठ टाकायचं आहे, म्हणजे चव वाढते चांगली असं.
होय.
आणि तूप टाकायचं आहे. तूप टाकलंय, मीठ टाकलंय. एका हातात आपल्याला हा काविलता घ्यायचा आहे आणि एका हातात हे वरी तांदूळ घ्यायचे आहे आणि असे टाकायचे थोडे थोडे. हे बघा वरी तांदूळ टाकले ना की असे परतत राहायचे आधी जरा, म्हणजे गोळे वगैरे होत नाही. कड काढून हे पाणी आटवून घ्यायचं आहे, म्हणजे शिजवाय शिजायला पाहिजे तांदूळ हा वरी तांदूळ असं.
हा
वरीला बघा असा कड आलाय आणि झाकण ठेवायचं आहे. गॅस कमी करायचा आहे आपल्याला आणि हे वरी तांदूळ असे शिजवून घ्यायचे आधी चांगले. वरी तांदूळ कसे जाड असतात आणि आपण कसा रेग्युलर रवा करतो ना, शिरा करतो ना, शिऱ्याचा रवा असतो तो कसा लगेच शिजतो, पण हे वरी तांदूळ जरा शिजायला पाहिजे.
होय. म्हणून पहिले शिजवून घ्यायचे, नंतर गूळ टाकायचा.
हा गूळ टाकायचा. पाणी बघा पूर्ण असं सुकलंय. हे बघा म्हणजे वरी तांदूळ हे पण चांगले असे शिजलेत आहेत. चांगले आपण असे शिजवून घ्यायचे म्हणजे कसं रसरशीत खायला चांगले लागतात. काय हवे सांजा तो ना मस्त लागतो मग.
होय,
हे बघा गूळ मी असं किसून घ्यायचं आहे, गोळे वगैरे ठेवायचं नाही हा.
म्हणजे लगेच विरघळेल.
हा
आणि इथे आईंना एक वाटी वरीच्या तांदळासाठी पाऊण वाटी गूळ घेतलाय.
घेतलाय तुम्ही एक वाटी घेतलात ना, आपल्या आवडीनुसार आपल्याला गोड किती पाहिजे आहे ना तसं घ्यायचं.
हा
आणि आता ह्याच्यात आपल्याला ओलं खोबरं खोवलेलं टाकायचं आहे बघा, चव भारी लागते खोबऱ्यान.
होय,
वेलची पावडर आणि सुका मेवा टाकायचा आहे.
किती भारी दिसतोय बघा आत्ताच.
मग सुंदर अगदी. आणि चांगलं असं परतून घ्यायचं आहे. अगदी गॅस कमीच करायचा पूर्ण आपल्याला.
तुमच्या भागात तुम्ही जे उपवासाला खात नाहीत ते नाही टाकला तरीही चालेल.
हा असं.
गॅस कमी करून आपल्याला हे गूळ आहे ना वरी तांदळाला चांगलं असं मिक्स व्हायला पाहिजे. काय हवे?
हा, पूर्ण विरघळून घ्यायचं.
हा, असं गूळ खोबरं असं व्यवस्थित लागायला पाहिजे मस्त असं
किती सुंदर रंग येतोय बघा.
रंग. होय, मग चांगलं मी हे गूळ खोबरं वरी तांदूळ असे बघा मिक्स करून घेतलेत आहे. आता आपल्याला परत झाकण ठेवायचं आहे आणि हे गूळ खोबरं वरी तांदळात असं चांगलं मुरायला पाहिजे मस्त. पूर्ण गॅस कमीच करायचा आणि चांगली अशी वाफ द्यायची आहे आणि मध्येच आपण बघायचं आहे. दाखवते तुम्हाला मध्येच. एक मिनिट झालंय बघा आणि परत आपल्याला असं परतायचं आहे चांगलं बघा. अगदी मस्त झालंय, लुसलुशीत झालंय. काय हवे?
होय, जशी आपण लापशी करतो ना तसं झालंय ना हे?
तसा झालाय. होय, एकदा केलात आणि खाल्लात ना तर तुम्ही म्हणाल हे असेच पदार्थ आपण करून खाऊया. टेन्शन नाही, झटपट होतो, वेळ वेळ पण लागत नाही असं.
होय.
आणि गुळाचा पदार्थ आहे.
होय, साखर पण नाही वापरलेली आहे, एकदम पौष्टिक.
हा, होय. परत आपल्याला हे झाकण ठेवायचं आहे आणि दोन मिनिटं चांगला मुरवून घ्यायचा मस्त. दोन मिनिटं झालीत आहेत, बघूया आपण. मस्त झालाय वरीचा सांजा बघा, मऊ लुसलुशीत झालेला आहे अगदी. वरी तांदूळ पण कसे शिजलेत आहेत काय हवे, मस्त झालेले आहेत बघा.
हा,
नाही तर कसे नाही शिजलेत ना की कसे पांढरे पांढरे असे दिसतात.
दिसून येतात. होय,
हा, पण हे कसे फुललेत आहेत, सुटसुटीत पण झालाय, मोकळा पण झालाय बघा आणि शिजला पण आहे. किती भारी झालाय बघा.
मस्त.
गरमागरम वरी तांदळाचा सांजा या खायला. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. उपवासाचे बरेच पदार्थ आपल्या चॅनलवर आहेत बघा आणि ते तुम्ही नक्की करून बघा आणि ह्या उपवासाला तुम्ही हा वरीचा सांजा ना नक्की करून बघा.